नमस्कार मैत्रिणींनो, Nandini Recipe तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मैत्रिणींनो, आज आपण बिर्याणी बनवणार आहोत, चिकन बिर्याणी. साधे आणि सोपी चिकन बिर्याणी कशी बनवल्या जाते मी ते तुम्हाला दाखवत आहे. तर बघा मैत्रिणींनो, त्याच्यासाठी आपण हे दीड किलो चिकन घेतलेलं आहे आणि हे एक किलो तांदूळ घेतलेले आहे. हे बघा, हे तांदूळ घेतलेले साधे आणि सोपे. त्याच्यासाठी हा मसाला घेतलेला आहे आपण, बिर्याणी मसाला. हा बघा, हा मसाला घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपण बिर्याणीसाठी लागणारं साहित्य बघा काय काय घेतलं आहे. हा हा कांदा कापून घेतलेला आहे, पाच सात हिरव्या मिरच्या घेतलेला आहे, खडा मसाला घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, टमाटे कापलेले आहे आणि हे आपलं हे घेतलेलं आहे कढीपत्ता आणि हे अद्रक. आता हे साहित्य आपण बिर्याणीसाठी घेतलेले आहे. तर याच्यासाठी आपण पहिले काय करणार आहोत, हा हे अद्रक आणि लसूण आणि खडा मसाला दळून घेणार आहोत मिक्सरमध्ये. तर चला आता बिर्याणी कशी बनवता मी ते तुम्हाला दाखवणार आहे, साधे आणि सोपी. हे तांदूळ, हा खडा मसाला आणि हे मटण. तर ह्या पद्धतीने आपण साहित्य घेतलेले आहोत. तर आता मी प्रथम मटण धुवून धुवून घेणार आहे, हळद मीठ याला लावून घेणार आहे. आणि दुसऱ्यांदा अद्रक आणि लसूण आणि हे मिरे मिरे हे खडा मसाला दळून घेणार आहोत. त्याच्यानंतर मग मी तांदूळ साफ करणार आहे. तर कशी बिर्याणी बनवतात मी ते तुम्हाला दाखवत आहे. साधी आणि सोपी आपली बिर्याणी राहणार आहे. आणि हा मसाला त्याच्यानंतर टाकायला बिर्याणी मसाला. ते साहित्य आपण घेतलेलं आहे बिर्याणी कशी बनवतात त्याच्यासाठी. साधे आणि सोपी आज आपण बिर्याणी बनवणार आहे. घरी पाहुणे आलेली आहे मुलगी माझी, तर त्या निमित्ताने मी आज बिर्याणी बनवणार आहे, एकदम साधी सोपी. बायांनो, बिर्याणीला काय नटवाय खटवायचं नाही आपल्याला, एकदम साधा आणि सोपं, झणझणीत चमचमीत अशी किती खाऊ वाटली पाहिजे अशी बिर्याणी आपण बनवू. तर चला प्रथम आता मी लसण आणि हे काळी मिरे ते अद्रक दळून घेते मिक्सरमध्ये. हे बघा मैत्रिणींनो, आता मस्तपैकी आपलं मैत्रिणींनो मस्तपैकी आता मटण स्वच्छ असं आणि एकदम व्यवस्थित आपण धुवून घेतलेलं आहे, एकदम छान असं धुतलेलं आहे आपण.
मटण धुवून घेतलेला आहे, तांदूळ मस्त साफ केलेला आहे. आता हा मसाला आपण घेतलेला आहे. तर याच्यामध्ये आपण हे खडा मसाला खडा मसाला हे तर अख्खे सगळं सगळं ठेवलेलं आहे, पण अद्रक आणि लसण हे दळून घेतलेलं आहे. आणि एअरवेस्टी चिक चिकन बिर्याणी बिर्याणीची मसाल्याचं पाकिट घेतलेलं आहे. तर हे साहित्य आपण घेतलेलं आहे. पातेलं ठेवलेलं आहे बिर्याणीसाठी मैत्रिणी. तर आता आपण तेल टाकणार आहोत. चला मैत्रिणी, आता बघा आपण पातेलं ठेवलेलं आहे बिर्याणीसाठी. हे बघा, आणि हा मसाला आणि हे घेतलेला आहे. हे आपलं चिकन घेतलेलं आहे धुवून साफ करून आणि तांदूळ घेतलेले आहे. तर सर्वात प्रथम आपण काय टाकणार आहोत पातेल्यामध्ये कांदा. सर्वात प्रथम आपण कांदा चांगला तेलामध्ये तडतड तडतड करून घेणार आहोत मस्तपैकी असा. आता हा कांदा चांगला मस्त असा होत आहे. आता त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकणार आहोत. हे बघा, कढीपत्ता टाकलेला आहे चांगला मस्तपैकी. आता हे कढीपत्ता बी लाल होत आहे. हे बघा, आपला आता कांदा आहे ना मस्त असा लालसर होऊ राहिला आहे. हा पहा, आता आपला मस्तपैकी कांदा असा लाल झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण लाल कांद्यामध्ये खडा मसाला टाकणार आहोत. आता हा खडा मसाला मस्तपैकी आपण टाकलेला आहे. आता खडा मसाला मस्त लालसर असा होऊन देणार आहोत आपण बिर्याणीचा. तर हे बघा, असं मस्तपैकी लाल झालंय. चौबाजूने आपण चांगला हलवून घेतलाय, चांगला तडका बसलेला आहे बिर्याणीसाठी मसाल्याचा. आता याच्यामध्ये आपण मैत्रिणींनो हिरव्या मिरच्या टाकणार आहोत. ह्या बघा, हिरव्या मिरच्या टाकणार टाकल्या आपण. आता याच्यानंतर आपण टमाटे टाकणार आहोत.
हे बघा, असं छान असा तडका बसला पाहिजे. हे बघा, मस्तपैकी असा छान असा तडका बसत आहे. हे बघा मैत्रिणींनो, छानपैकी आता आपण मस्त हलवून घेत आहोत. हे बघा, आता ह्याच्यामध्ये हे चांगलं हलवून घेतल्यानंतर एकदम लालसर असा सर्व मसाला असा लालसर झालेला पाहिजे. असं गरा गरा चांगलं हलवून घ्यायचं म्हणजे सगळ्या मसाल्याचा अर्क उतरला जातो. हे बघा, असं मस्तपैकी आता गदा गदा आपला सगळ्याच बिर्याणीचा मसाला असा लाल जरत आणि छान असा फ्राय असा झालेला आहे. आपण जो टाकलेला आहे ना तो सर्व फ्राय झालेला आहे. आता आपण याच्यात ना अद्रक आणि जिऱ्याची आणि लसणाची पेस्ट टाकलेली, तर हे आता चांगल्यापैकी आपण असा मस्त हलवून घेणार आहोत. हे बघा, ह्या पद्धतीने आता आपण बनवत आहोत. हा पहा आता आता हे पहा आता किती छान असा फ्राय झालेला आहे सर्व मसाला. हे पहा, आता आपण चिकन टाकणार आहोत. आता हा पण हे आपण चिकन आता त्याच्यामध्ये टाकणार आहोत. हे बघा, सर्व आता याच्यात चिकन सर्व मसाल्याला हे चिकन लागल्या जाईल. चिकन बिर्याणी करताना कधीच पहिले शिजवून घेऊन वरून टाकायचं नाही. आता हे आपण मस्त लालसर असं सर्व असं फ्राय फ्राय याला जी आपले टाकलेली पेस्ट आहे ही सगळी याला हलवून घेणार आहोत. आता हे सगळं चिकनला असा तो मसाला लागला पाहिजे, जो आपण अद्रक, हिरव्या मिरच्या आणि टमाटे, कांदा आणि जिरे, जिऱ्याची, अद्रकची आणि लसणाची पेस्ट आणि खडा मसाला हा सगळा आपण त्याच्यात टाकलेला आहे. पूर्ण हलवून घेतलेला आहे चिकन असं मस्तपैकी. आता चिक आता आपण थोड्या प्रमाणात हळद टाकणार आहोत चवीनुसार. तर चवीनुसार आपण त्याच्यात हळद टाकणार आहोत. तर हे बघा, आता मस्तपैकी अशी खमंग अशी छान अशी भारी बिर्याणी मस्त बनत आहे. आता आपण हळद वगैरे टाकलेले आहे. आता परत एकदा आपण हलवून घेणार आहोत. आता हे चिकन चांगलं हलवून घेणार आहोत आपण. हां, अरे भाऊ रंगच दिसला ना त्याचा.
हे पहा, चांगला आता आपण हलवून घेत आहोत. हा, चवीनुसार मीठ टाकणार आहे खोल. हे बघा, चवीनुसार आता त्याच्यात आपण मीठ टाकणार आहोत. आता हे चवीनुसार मस्त असं मीठ टाकलेलं आहे. आज आपण साधी सोपी आणि साधी बिर्याणी बनवत आहोत. हा, हे बघा, आता आपण मस्तपैकी अशी छान अशी हलवून घेणार आहोत. सर्व बिर्याणी अशी हलवून घेणार आहे. मस्त हलवून घेणार आहे आता ही बिर्याणी. हॅलो, एकदम छानपैकी अशी हलवून एका साईडला आपण गरम पाणी ठेवलेलं आहे. आता आपण गरम पाणी टाकणार आहोत त्याच्यात. थोडे चांगले आता हे शिजून देणार आहोत, त्याच्यानंतर गरम पाणी. हे बघा कशी मस्त असं छान. आता हा मसाला आपण टाकणार आहे बिर्याणीमध्ये, एरवे शाही मसाला, शाही मसाला. दोन पुड्या सोडलेल्या आहेत त्याच्यामध्ये एरवेच्या. आता मस्तपैकी असं आपण आता हलवून घेणार आहोत. हे बघा, आता शाही बिर्याणी मसालाच्या दोन पुड्या आपण सोडलेल्या आहे. आता मस्तपैकी असं छान असं हलवून घेऊया. जे चिकन आहे ना छान असं बघा कसं मटणा सगळ्या मसाल्यामध्ये कसं फ्राय झालेलं आहे चिकन. तर पहा छान असं हलवून घेतलेलं आहे. हे बघा चिकन किती मस्तपैकी असं छान हलव हलवला, सर्व मसाला त्या चिकनला लागलेला आहे. म्हणजे सर्व मसाला जास्त टाकला आणि एकदम व्यवस्थित प्र-, प्रमाणात तर खूप छान लागतं. तर आता आपण लिंबू टाकणार आहोत त्याच्यावर, अर्धा लिंबू पिळणार आहोत. थांब, थांब, पिळताना हां, आता आपण अर्धा लिंबू त्याच्यावर पिळणार आहोत. लिंबू पिळून झालेला आहे आपला. आता परत एकदा आपण हलवून घेणार आहोत.
गरा गरा असं मस्त हलवून घ्यायचं. हे पहा असं मस्तपैकी. हे पहा मसाला एकदम चिकनला सर्व लागला गेलेला आहे. आणि बिर्याणी आपण संध्याकाळचं बनवते म्हणून जरा काळसर कलर आलेला आहे, अंधारामध्ये लाईट गेलेले आहे. तर मैत्रिणींनो हवा या पद्धतीने मटण असं शिजायला लावा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आता हे बघा मैत्रिणींनो, आता ही बिर्याणी आपण टाकली ना, थोड्या वेळ असं वाफून देणार आहे चिकन. आणि मग तोपर्यंत मी तांदूळ धुत आहे, तांदूळ धुवून ठेवत आहे बिर्याणीला. आता आपण गॅस बारीक करणार आहे. मटण चांगलं, मसाला चांगला त्याला फ्राय व्हावं लागणार आहे त्या मटणा चिकनला. तर आता आपण बारीक गॅस करून झाकून ठेवणार आहोत. चला आता आपण बघूया आपलं हे चिकन कसं झालेलं आहे मसाल्याचं. दाखव स्वप्नाली, बॅकलेस वाढवला मगाशी कमी होता. हे बघा एकदम मस्तपैकी आता त्याला सर्व मसाला लागलेला आहे, पाणी सुटलेलं आहे चिकनला एकदम मस्तपैकी. आता आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे चिकनसाठी इकडं गॅसवर. आणि या बाजूला आता आपली चिकनची बिर्याणी ह्या पातेल्यामध्ये तयार करणार आहोत. आपण परत एकदा हलवून घेणार आहोत चिकन चांगलं. हे बघा, हे बघा ह्या पद्धतीने मस्तपैकी आता सर्व चिकन मसाला लागलेला आहे मस्त. आता आपण बिर्याणी अशी बनवणार आहे, साधे आणि सोपी. आता आपल्या इकडं पाणी गरम होतंय तोपर्यंत चिकन नरम होतंय. हे पहा असं छान असं शिजलंय. ठेवणार आहोत मैत्रिणी आपण. आता हे तांदूळ मी धुवून घेते चांगले स्वच्छ असे. हे एक एक किलो तांदूळ घेले. आता हे मस्त स्वच्छ असे तांदूळ धुवून काढते. हे बघा आता आपले तांदूळ हे स्वच्छ आपण असे मस्त धुत आहे. कोणी घातलं हे बघा स्वच्छ असे तांदूळ. हे बघा असे चांगले स्वच्छ असे धुवून घेतले असे नळाखाली, कारण तांदळावर ना पावडर मारलेली असते ना, तर हे व्हाईट पाणी तर ती पावडर धुतल्या जाते. तर नेहमी तांदूळ असे स्वच्छ धुवून घ्यायचे.
हे बघा, आपले तांदूळ स्वच्छ असे धुतल्या गेलेले आहे. बंद करून नाही बंद. हे बघा, आता मस्तपैकी हे सर्व चिकन हे झालेलं आहे. आता आपण याच्यात तांदूळ सोडणार आहोत. तांदूळ जे धुतले ना, हम्म तर आता तांदूळ टाकणार आहे आपण बिर्याणीमध्ये. बिर्याणी म्हणजे आता तयारच होत आहे आपली. एकदम मस्तपैकी अशी. आता हे हलवून घेणार आहोत आपण छान असं, पूर्ण अशी छान हलवायची. हलवल्यानंतर त्याच्यावर गरम पाणी टाकायचं. आता एका बाजूला आपलं गरम पाणी होत आहे. हे बघा, अशी मस्त अशी छान अशी हलवून घ्यायची. म्हणजे सर्व मसाला तांदळाला, मटणाला, म्हणजे चिकनला लागला गेला पाहिजे, तर ती बिर्याणी छान होते आणि चवदार लागते. आता आपण गरम पाणी टाकणार आहोत त्याच्यात. आपण ह्या बाजूला गरम पाणी ठेवलेलं आहे, ते गरम पाणी बिर्याणी टाकणार आहोत गरम पाणी. हे आता आपण गरम पाणी सोडलेलं आहे बिर्याणीमध्ये. आता प परत एकदा आपण चांगलं असं हलवून घेणार आहोत. हलव चांगलं. आता मस्तपैकी असं हलवलेलं आहे हे. हे असं गदा गदा चांगलं हलवून घेतलंय. आता आपण त्याच्यात लिंबू पिळणार आहोत. आता आपण याच्यामध्ये मस्त बिर्याणीमध्ये परत अर्धा लिंबू ठेवलेला होता ना, तो पिळणार आहोत. एक लिंबू आपण प एक किलोच्या बिर्याणीसाठी घेतलेला होता, तर अर्धा नंतर टाकला आणि अर्धा पहिला आपण चिकन शिजत टाकता टाकताच वेळेस टाकलेला होता. आता हा अर्धा लिंबू आपण परत त्या बिर्याणीमध्ये पिळलेला आहे. आता परत आपण चांगले हलवून घेणार आहोत. मग सर्व लिंबाचा रस म्हणजे सगळ्या बाजूला लागला पाहिजे. तर ह्या पद्धतीने आपण चिकन बिर्याणी बनवणार आहोत. तर मैत्रिणींनो, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आता आपली ही बिर्याणीवर आपण झाकण ठेवणार आहोत.
आता याच्यात आपली मस्तपैकी छान अशी बिर्याणी आता छान शिजत आहे. तर मैत्रिणींनो चला आता थोड्या वेळात आपली बिर्याणी होते, आपण थोडासा गॅस फास्ट करून देणार आहोत. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मैत्रिणी बिर्याणी बनवताना ना थोडी लाईट गेली होती, थोडा हिडो काळपट्टा आलेला आहे, तर सॉरी, पण ह्या पद्धतीनेच बिर्याणी बनवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा. आता मस्त आपली बिर्याणी शिजत आहे, तोपर्यंत आपण कोशिंबीर तयार करूया. बघा मैत्रिणींनो आपले कोशिंबीर तयार झालेले आहे. छान अशी बिर्याणीसाठी आपण कोशिंबीर तयार केलेली आहे. तर बघा काकडी, कांदा आणि टमाटे आणि लिंबू, छान अशी कोशिंबीर बनवली. आता आपण बिर्याणी बघतोय, आपली बिर्याणी कशी झाली ते कुठपर्यंत शिजत आलेले आहे. चला आता आपण बिर्याणी बघूया. हे बघा छान अशी बिर्याणी मस्त अशी शिजत आहे. असा मस्तपैकी मोकळा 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 भात झालेला आहे बिर्याणीचा. छान असा पूर्ण वाफा चाललेला आहे वरती. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा
तिकडून वाफ लागते.
आता आपण झाकण ठेवणार आहोत आणि थोडा गॅस बारीक करणार आहोत.
बरोबर खायला.
बरं मैत्रिणींनो आता आपली बिर्याणी झाली का तयार बघू. चिकन बिर्याणी आपण, अरे वा, हे तर एकदम मस्तपैकी आणि छान अशी. आता आपण हलवून घेणार आहोत तिला छान असं थोडंसं असं हलवून घेऊ, मस्तपैकी दममध्ये ठेवूया आता तिला आपण. थांबा आता आपण पाच मिनटं तिला दममध्ये ठेवून मग चांगले असे हलवून घेऊया. चवदार आणि एकदम मस्तपैकी आपली ही दम बिर्याणी तयार झालेली आहे. हे बघा आपली बिर्याणी भात तयार झालेला आहे. हा बा मोकळा मोकळा असा मस्तपैकी बिर्याणी भात तयार झालेला आहे.
छान असा. हे बघा, हां हलव तसंच हलव. हे बघा किती छान मस्त मोकळा आणि अशी चवदार अशी बिर्याणी बनवलेली आहे. ह्याच पद्धतीने तुम्ही बनवा, खा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. तर आता ह्यो पूर्ण हा आपण हलवून घेणार आहे. हलव ना बरं. हे बघा असा मस्तपैकी, हे बघा मोकळा मोकळा असा मस्त. आता आपण गॅस बंद करणार आहोत. हे पहा, साधे आणि सोपी आपली बिर्याणी तयार झालेली आहे. तर आता आपण मस्तपैकी बिर्याणीवर ताव मारणार आहोत. अशी बिर्याणी बनवा, तुम्ही खा, मुलांना चारा डब्याला न्या, इतरांनाही द्या, अशी बनवून घरात चारा. साधी सोपी बिर्याणी आज आपण बनवलेली आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही बिर्याणी बनवा. छान अशी आपली बिर्याणी भात तयार झालेला आहे. तर हा बघा आपला मस्तपैकी मोकळा मोकळा सर असा मस्त बिर्याणी ही तयार झाली. साधी आणि सोपी बिर्याणी आज आपण तयार केलेली आहे. मैत्रिणींनो, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा पद्धतीने आपण बिर्याणी बनवलेली आहे मस्त अशी. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. बघा कशी बिर्याणी मी तयार केलेली आहे, साधी आणि सोपी, एकदम मस्त. खाऊन बघा, चॅनलला लाईक करा, करून बघा. हे बघा आपली कोशिंबीर बी साधी आणि सोपी बनवलेली आहे. ह्या पद्धतीने बनवा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. साधी सोपी आपली चिकन बिर्याणी. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. साधी सोपी आपली रेसिपी मैत्रिणींनो, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. घरच्या रेसिपी आहे मैत्रिणींनो, मी दुसरी रेसिपी लगेच घेऊन येत आहे. चला आज बिर्याणीवर ताव मारा.
अरे कशी झाली रे बिर्याणी?
खाऊन बघतो, थांब जरा.
खाना खाना चांगलं. दादा कशी
हम्म.
भारी झाली ना? कशी झाली दादा?
लय मस्त आहे. आणि वरतून कांदा.
छान झाली. हां, मग आता ही प्लेट तुझ्यासाठीच बनवली आहे बाळा, खाऊन घे मग.
ओके.
बूट कर ना, असं असं कर नाही हातात तसं धर. अरे वा, एकदम छान.